आज मी तुम्हाला केळीचे शिकरण बनवून दाखवणार आहे. तर चला मग कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी 4 केळी घेतली आहे, त्यानंतर साखर आणि दूध घेतले आहे. आता एक एक करून सगळे केळी सोलायचे आहेत. आता आपण एक एक करून केळी कट करून घेऊ. अशा प्रकारे सगळे केळी कट करून घ्यायची आहेत. कट केलेली केळी आपण बाउलमध्ये काढून घेऊ. याला आपण आणखीन थोडंसं बारीक कट करून घेऊ. असे बारीक तुकडे या केळीचे झाले आहेत. तर आपण याच्यामध्ये साखर घालूया. 3 चमचे आपण ह्याच्यामध्ये साखर घातली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 कप दूध घालूया. दूध आणि साखर घालून घेतल्यानंतर आपण ह्याला चांगले मिक्स करू. केळीचे छान असे शिकरण बनवून तयार झाले आहे. आता मी याला टेस्ट करून बघते. खूप छान झाले आहे. Like, share, subscribe and bye.